आणि आता बातमी आहे अजित पवारांच्या वक्तव्याची. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी शरद पवारांचा भटकती आत्मा असा उल्लेख केल्यामुळेच लोकसभेत मोठा फटका बसल्याची कबुली उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिली आहे. पुण्यातील सभेत पंतप्रधान मोदींना शरद पवार यांच्यावर बोलू नये अशी विनंती मी स्वतः केली होती, मात्र नेमकं त्याच वेळी त्यांनी पवारांवर टीका केली असंही अजित दादा म्हणाल्याची माहिती साम टीव्हीला सूत्रांनी दिली आहे. रुपाली बडवे आपल्या प्रतिनिधी आपल्या सोबत जोडल्या गेल्या आहेत. रुपाली, अजित दादांचं हे मोठं वक्तव्य, काय सविस्तर माहिती?
नक्कीच अजित पवार सध्या जनसन्मान यात्रेमध्ये आहेत आणि याच यात्रेच्या दरम्यान काल जेव्हा ते येवल्यामध्ये आले तेव्हा स्थानिक नेत्यांसोबत बैठक त्यांनी खरं तर आयोजित केली होती. छगन भुजबळ यांच्या कार्यालयात ही बैठक सुरू होती आणि याच बैठकीमध्ये इतर नेत्यांशी बोलत असताना त्यांनी ही कबुली दिलेली आहे. त्यांनी असं म्हटलेलं आहे की पुण्यामध्ये लोकसभेच्या वेळी जेव्हा मोदीजी आले होते तेव्हा त्यांना मी सांगितलेलं होतं की शरद पवार यांच्यावरती कोणत्याही शब्दामध्ये टीका करू नका, मात्र तरी सुद्धा त्यांनी भटकती आत्मा असा त्यांनी शरद पवार यांचा उल्लेख केला होता आणि त्याच्यानंतर एकूणच वातावरण फिरलं आणि लोकसभेमध्ये आम्हाला फटका बसला.
अच्छा अच्छा.
याची कबुली जी आहे ती अजित पवार यांनी दिलेली आहे.
आणि आता बातमी आहे अजित पवारांच्या वक्तव्याची. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी शरद पवारांचा भटकती आत्मा असा उल्लेख केल्यामुळेच लोकसभेत मोठा फटका बसल्याची कबुली उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिली आहे. पुण्यातील सभेत पंतप्रधान मोदींना शरद पवार यांच्यावर बोलू नये अशी विनंती मी स्वतः केली होती, मात्र नेमकं त्याच वेळी त्यांनी पवारांवर टीका केली असंही अजित दादा म्हणाल्याची माहिती साम टीव्हीला सूत्रांनी दिली आहे. रुपाली बडवे आपल्या प्रतिनिधी आपल्या सोबत जोडल्या गेल्या आहेत. रुपाली, अजित दादांचं हे मोठं वक्तव्य, काय सविस्तर माहिती?
नक्कीच अजित पवार सध्या जनसन्मान यात्रेमध्ये आहेत आणि याच यात्रेच्या दरम्यान काल जेव्हा ते येवल्यामध्ये आले तेव्हा स्थानिक नेत्यांसोबत बैठक त्यांनी खरं तर आयोजित केली होती. छगन भुजबळ यांच्या कार्यालयात ही बैठक सुरू होती आणि याच बैठकीमध्ये इतर नेत्यांशी बोलत असताना त्यांनी ही कबुली दिलेली आहे. त्यांनी असं म्हटलेलं आहे की पुण्यामध्ये लोकसभेच्या वेळी जेव्हा मोदीजी आले होते तेव्हा त्यांना मी सांगितलेलं होतं की शरद पवार यांच्यावरती कोणत्याही शब्दामध्ये टीका करू नका, मात्र तरी सुद्धा त्यांनी भटकती आत्मा असा त्यांनी शरद पवार यांचा उल्लेख केला होता आणि त्याच्यानंतर एकूणच वातावरण फिरलं आणि लोकसभेमध्ये आम्हाला फटका बसला.
अच्छा अच्छा.
याची कबुली जी आहे ती अजित पवार यांनी दिलेली आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.